तर मित्रांनो, फायनली आपले शुभम दादाच लग्न लागलं आहे. आणि तर रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आपण चाललो आहे आपल्या एस पी भाऊच्या लग्नाला. आणि एस पी भाऊचं लग्न म्हणले तर जावंच लागणार, त्यात काय विषयच नाही. मग घेतली बॅग आणि निघालो आपल्या सांगलीच्या दिशेने. नंतर मित्रांनो बसमध्ये बसलो. बस फक्त आपल्या नगरपर्यंतच लागली ती. म्हणलं नगरमध्ये जाऊन आपण थोडा वेळ आराम करू, आपल्या सहा वाजता परत बसू म्हणलं पुण्याला जायला. मग काय नगरमध्ये आलो, आराम बिराम केला, परत निघलो सहा वाजता. बस म्हणलं चल म्हणलं आपण लवकर भेटू. मग मित्राचं मी आलो बस स्टँडवर, बसची वाट पाहतो. बस भरपूर यायच्या, पण काय व्हायचं गर्दी असल्यामुळं जागाच भेटत नव्हती. इकडून तिकडून तुमचा भाऊ दाट रिटर्न जाऊन थेट जाऊन आतमध्ये जाऊन सीटावर जाऊन बसला. मग भेटली जागा आणि निघाली बस थेट पुण्याच्या दिशेने. त्यात मित्रांनो काय झालं, आपल्या फोनला चार्जिंग कमी होती, त्याच्यामुळे काही जादा व्हिडिओ काढला नाही मी. आणि त्यात विषय असा आहे का मला पुण्यात जायला भरपूर टाईम झाला, त्याच्यामुळे दणदण भरपूर झाली. रात्रीचे अकरा वाजले आणि अकरा वाजल्यानंतर शिवाजी बस स्टँडवरून मी गेलो थेट बारा वाजता आपल्या मित्राच्या फ्लॅटवर, ते जाऊन झोपलो. सकाळी मग सात तीन वाजताच मित्राचा फोन आला की आवरलं का नाही. अरे म्हणलं थांब म्हणलं, आत्ताच उठलो आहे म्हणलं, म्हणलं आवरतो म्हणलं. ते चार वाजता मला न्यायला आला, आम्ही साडेपाच वाजता ढळलो मग. अरे मित्रांनो तुम्हाला काय सांगू, इतका मोकार पाऊस. पण मित्रांनो म्हणलं ए जायचंच म्हणलं, शेवटी कसं एस पी भाऊचं लग्न आहे म्हणलं, आपल्या लग्नाला जावंच लागेल. काय मोकार हाल झाले, अख्खं भिजलो, मोकार गार वाजत होतं. म्हणलं जायचंच म्हणलं किती काय झालं तरी. आणि कपडे तसे ओले झाले ते, तुम्हाला काय सांगू, कपडे आणि काय ते तर सगळे आम्ही सगळे ओलं झालो. नंतर आम्ही लग्नामध्ये पोचलो, तिथून आम्ही कपडे वगैरे चेंज केले. तर मग मित्रांनो आपले मित्रमंडळी पण आले होते आणि ते पण ओले झाले ते. मग आम्ही काय केलं म्हणलं आपण ना फॅनखाली उभं राहू म्हणलं, फॅनखाली आपले कपडे वाळते. मग काय आम्ही फॅनखालीच उभं राहिलो अर्धा तास. मग आमचे कपडे वाळले. नंतर गेलो आपले एस पी दादाची गाडी घ्यायला आणि एस पी दादाचं पाहतोय, एस पी दादाचं काय चाललंय तर त्याचं चाललंय फोटोशूट. म्हणलं जाऊन दे, उरकून घे म्हणलं तुझं फोटोशूट. एस पी दादाला म्हणलं आज काय काढायचं तेवढं काढून घे म्हणलं फोटोशूट, लग्न काय परत परत होणार नाही म्हणलं, आम्ही भेटू शकतो म्हणलं परत, पण लग्न काय परत होणार नाही. मग काय दादानी काढले, दादू काय आणखी खुश. आणि नंतर काय आपल्या एस पी दादा झाली रॉयलमध्ये एंट्री. तर मित्रांनो फायनली आपले शुभम दादाचं लग्न लागलं आहे आणि शुभम दादा आपला गेला आहे थेट वहिनीच्या ताब्यात. नंतर मित्रांनो आम्ही गिफ्ट आणलं तर गिफ्ट वगैरे दिले आणि नंतर एक सेल्फी काढून म्हणलं दादा. नंतर आम्ही गेलो थेट पेटपूजा करायला. मग काय आम्हाला वाढून बिडून दिलं, मस्तपैकी ताव आणलं, मग मस्तपैकी दाबून जेवलो. आणि नंतर परत एस पी दादाची गाडी घेतली. मला एस पी दादा जावं का आता घरी, मला आता परत मागं जायला लागेल. नंतर मग मी आणि आपला अनिल भाऊ बसलो गाडीवर आणि थेट पुण्यापर्यंत जोडीदार होता अनिल भाऊ. तर आम्ही पोचलो पुण्यात सात वाजता आणि तिथून मी बसलो नऊ वाजता शिवाजीनगरहून बस स्टँडवर. आणि मित्रांनो मला घरी यायला वाजले दोन. दोन वाजता आपल्या नेवाशी फाट्यावर तर मोकार पाऊस, तुम्हाला काय सांगू, बास पाच वाजले मला घरी जायला.